नमस्कार मित्रांनो, कोकणी_म्हारक्या आहे इकडे आणि तिकडे तुम्ही आहात आपले पब्लिक सबस्क्रायबर. आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे मी की जंगलातले प्राणी काय खातात. जसं की आपली माणसंसुद्धा सुरुवातीला कंदमुळे खायची, तर कंदमुळे म्हणजे काय, आणि आता आपली माणसं खूप ही झाली आहेत, काय बोलतात ती, जाणकार झाली आहेत. शब्द मला आठवत नाही आहे, सो जाणकार शब्दसुद्धा चांगल्या प्रकारे उपयुक्त होतो या ठिकाणी. तर आता जंगलातले प्राणी अजूनसुद्धा कंदमुळे खातात. तर मोस्टली बघायला गेलं तर डुक्कर वगैरे, डुक्कर ह्या टाईपचे प्र प्राणी. तर तुम्हाला दाखवतो काय काय करतात ते, झाडाची मुळं वगैरे कशा प्रकारे खातात ते. तर ही इकडे वाटचाल आहे त्यांची. वाटचाल म्हणजे जो if your Konkani त्यांना तुम्हाला समजेल वाटचाल म्हणजे कशी असते, कशा प्रकारे ओळखतात त्यांचे पाय वगैरे. ते इकडे यांची चाल आहे. तर हे बघा, हे एक झाड होतं आपलं, सूरकांदा काय म्हणतात ना तसं असतो ना त्या प्रकारचं. तर त्याचा पूर्ण बघा, आता नॉर्मल करतो मी, हे बघा पूर्ण उकरलं आहे आणि त्याच्या जी मुळं असतात ती खाल्लेली आहेत. तर ती मुलं ते खातात. तेव्हा तिकडे छोटं झाड होतं बघा, ह्यातलं झाड होतं समोर दिसतं ना, पण हे मोठं होतं. तर त्याला माहिती आहे की ह्याचा मुळं मोठी असणार, तर त्याने ते उकरून खाल्लेलं आहे. त्याबरोबर हे हे बघा, हे बघा इथे पण बघा, हे बघा हे कसं मूळ आहे, हे वगैरे ते खातात ते मुळं. हे बघा इथे पण छोटंसं झाड होतं, दगडी बघा, हे माती बघा ही केले, तर ते डुकराचं सर्व काम आहे. तर अशा प्रकारे इथे डुक्कर आलेले होते. हे बघा इकडे अजून पुढे गेलात तर बरेच काय भेटेल. बा आता इकडून ही वाट आहे, बट ती वाटेने जाणे शक्य नाही आहे, कारण का पावसाळी दिवस आहे ते. तर अशा प्रकारे मला हे दिसलं, बोललो की तुम्हाला थोडंफार इन्फॉर्मेशन देऊ की अशा प्रकारे असतात हे कोकणातले जीव वगैरे. आणि हा रस्ता आहे. तर मी असं आलो होतो योगायोगाने असं वरती, योगायोगाने नाही प्लॅन करून आलो होतो. तर तो ब्लॉग नक्की बघा आणि अशाच प्रकारच्या कोकणातल्या रील व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हॅशटॅग कोकणी_म्हारक्या. भेटू अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. आणि आपल्या व्हिडिओत ना डायरेक्ट डायरेक्ट रिअल वाले व्हिडिओ असतात ना, edit no more drama, direct click button on video and shoot the video. हे बघा अजून एक हातावर पण सांगतो आता, हे काय आहे आता, हे तर बेसिक आहे, बट एनिवे जाऊ दे, ह्याच्याबद्दल माहिती दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. सो एकच गोष्ट दहा वेळा सांगण्यापेक्षा ती व्हिडिओ नक्की बघा. तर भेटूया अशाच व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये तोपर्यंत bye bye and take care.